आज रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस, आरामात उठायचा दिवस. त्यामध्ये बनवले पोहे. रोज भाजी चपाती सकाळी डब्याला असतेच, पण आज सगळे घरात असल्यामुळे पोहे बनवले. तर पोहे मी पहिले चाळून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घातले. आपल्याकडे एरवी असं काही ना काही नाश्ता करायला वेळ भेटत नाही. मला तर अजिबातच भेटत नाही, कारण की सकाळी ऑफिसचे डबे असतात, मुलांचे डबे असतात आणि त्यामध्ये असा नाश्ता कधी बनवणार. त्यामुळे नाश्त्याला भाजी चपातीच खाणं होतं. आज रविवार असल्यामुळे वेळ भेटला पोहे बनवायला. तसंही उशिरा उठला असल्यामुळे झटपट काय होईल तर पोहे, म्हणून पोहे घेतले. त्यामध्ये पाणी घातलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ घालून ते भिजत ठेवले. आता करूया बाकीची तयारी. कटिंग चॉपिंगचं सगळं साहित्य घेतलं. त्यामध्ये कांदे, मिरच्या आणि कढीपत्ता असं सगळं घेतलं. कढीपत्ता हा माझा घरचाच आहे बरं का. घरी माझ्या छोटंसं झाड आहे कढीपत्त्याचं. आता एका कढईमध्ये तेल घेतलं आणि भरपूर असे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे असेच खायला मला खूप आवडतात, घरातही मुलांना खूप आवडतात. त्यामुळे कधीही मी जेव्हा शेंगदाणे फ्राय करते तेव्हा जास्तीचे फ्राय करते. शेंगदाणे असे तळून घेतले ना आधी की मग ते पोह्यात आल्यावर एकदम कुरकुरीत लागतात आणि खायला पण छानच लागतात. त्यामुळे आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजेच तळून घ्यायचे आणि मग नंतर ते वरून पोह्यांमध्ये घालायचे. आता इथे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. जसं की इथे मिरची चिरून घेतलेली आहे, त्यानंतर कांदा चिरून घेऊया. कांदा काहींना जास्त तर काहींना कमी आवडतो, पण पोह्यांमध्ये थोडासा जास्त कांदा अगदी छान लागतो. अगदी मोजक्या साहित्यात बनणारे हे पोहे चवीला खूपच उत्तम लागतात, तसेच बनतातही पटापट आणि हेल्दीसुद्धा. शेंगदाणे तळून झालेले आहेत, ते आपण बाहेर काढूया. तर शेंगदाणे खूप असे लालसर करायचे नाही, कारण की तेलातून काढल्यानंतरही त्यामध्ये प्रोसेस चालूच असते, ते म्हणजे शिजण्याची, आणि मग ते अति शिजले की मग खायला कडवट लागतात. आता उरलेल्या तेलामध्ये मोहरी घातली, ती तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि लगेचच झाकण ठेवलं. म्हणजे झाकण ठेवल्यावर फोडणी वर उडत नाही आणि त्यामुळे आपलं किचन असा खराब होत नाही. त्यानंतर त्यामध्ये आपण मिरची घातली. हे सगळं परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालूया. कांदा तेलात चांगला परतला गेला पाहिजे. तेलही थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे कांदा अगदी छान परततो आणि त्यानंतर उरलेल्या तेलामध्ये आपले पोहेही छान परतले जातात, चवही चांगली लागते. मंद आचेवर कांदा परतवून घेतला आणि त्यानंतर झाकण ठेवून त्याला एक वाफ काढली. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे आणि मग ते परतून घ्यायचं आहे.
आता या मिश्रणामध्ये अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत. आपण मीठ पोह्यामध्येही घातलं होतं, यामध्ये अगदी थोडंसं कांद्याला लागेल इतकं आपण मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सर्व परतून घेऊया. परतल्यानंतर आपले भिजवलेले पोहे आहेत ते आपण यावर घालूया. तर ही कढई आहे ना, ही कढई ॲल्युमिनियमची आहे. मी शक्यतो ॲल्युमिनियमची भांडी वापरत नाही, पण काही पदार्थ हे ॲल्युमिनियममध्येच चांगले बनतात, त्याची चवही छान लागते. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे हे पोहे. तुम्हीही असं अनुभवलं आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की एखादा पदार्थ स्टीलमध्ये वेगळा होतो, ॲल्युमिनियमच्या भांड्यात वेगळा होतो आणि नॉनस्टिक असेल तर त्यामध्ये त्याची चव आणखीन वेगळी लागते. मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता यामध्ये आपण किंचितसं मीठ घातलेलं आहे. अगदी थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी इथे मीठ घातलं आणि हे पोहे परतवून घेतले. त्यानंतर आपण याला मंद आचेवर वाफेवर शिजत ठेवायचं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. त्यासाठी इथे थोडीशी मी साठवणीतली कोथिंबीर घेतली आहे आणि ती धुवून आपण बारीक चिरून घेऊया. तर तुम्ही कोथिंबीर व्यवस्थित राहण्यासाठी म्हणजे आठवडाभर टिकून राहण्यासाठी तुम्ही काय करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता आपण हे पोह्यांमध्ये घालूया. तर माझ्या मोठ्या मुलीला शेंगदाणे अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी फोडणीमध्ये शेंगदाणे कधीच घालत नाही आणि मला मात्र शेंगदाणे खूप आवडतात. म्हणजे कोणाला शेंगदाणे कसे आवडू शकत नाही हाच मला प्रश्न पडतो. तर आता पोहे शिजलेले आहे, यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. माझी आजी फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची, तसेही पोहे अगदी छान होतात. आता यावर डेकोरेशन म्हणून थोडेसे तळलेले शेंगदाणे घालूया. तसं तर मी शेंगदाणे यामध्ये घालत नाही, पण आज व्हिडिओ शूट करत आहे ना म्हणून शेंगदाणे वरून थोडेसे घातले. तर हे आपले तयार झाले झटपट होणारे पोहे. तुमच्या घरातही शेंगदाणे न आवडणारे असे कोणी व्यक्ती आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या मोठ्या मुलीला तर शेंगदाणे आवडत नाही, पण माझी लहान मुलगी आहे ना, तिला शेंगदाणे खूप आवडतात. पोह्यातले शेंगदाणे अगदी वेचून वेचून खाते ती आणि लगेचच पोहे चांगले झालेत अशी पोचपावतीही देते. अगदी पोह्यातला कढीपत्ताही खाऊन टाकते ती. त्या उलट माझी मोठी मुलगी कढीपत्ता, कांदा हे सगळं बाजूला काढून ठेवते. असे व्यक्ती तितक्या प्रकृती माझ्या घरी आहेत आणि तुमच्या घरी?